ह्या लागल्यात आता कोरडूची भाजी काढायला. इथं आहे रोब्या आणि ह्या पिशवीमध्ये आहे कसली भाजी हो पिशवीत? हे रानकारडा आहे, ती तिकडं पात्रीची आहे. पाऊस पण यायला लागलाय बघा. पावसाच्या धारा येती झर झरा, त्या कळले न बस सोसाट्याचा वारा. रोब्या पण भाजी घ्यायला आलाय बघा. कसलं भारी दिसते वातावरण. रोब्या, कसं हिरवगार मस्त असं वातावरण झालेलं आहे बघा. ढग आलेले आहेत. भाजी बघा, कसलं मस्त वातावरण आहे. हे इकडे सगळं प्लॉटिंग पडलेलं आहे. काय काय प्लॉटिंग का काय म्हणतात काय मलाच माहीत नाही बघा. सपाटीकरण केले, सपाटीकरण. लय भारी वातावरण झालंय बघा. कसली भाजी? रोब्या इकडे आहे, रोब्या. रुपा मावशीने पात्रीची भाजी काढली. हे रुपा मावशीचं गटळं, हे विराजच्या आजीचं गटळ. मी काय भाजी नाही काढली. रोब्या, किती कसलं भारी बघा. तुमच्याकडे आहे का असं वातावरण? बघा, ह्या विराजच्या आजी सांगते त्यांच्या भावाने कुरडूची भाजी विकत घेतलेली. आणि हे बघा इकडं बघा, बघा रुपा मावशीच्या हातात केवढी भाजी. सायकल मामी मला वाटते आता पोतच बांधतात वाटतं परत. पांढरे पांढरे हा कुरडू बघा, हा कुरडू, ही आहे कुरडूची भाजी.
हे करते का काय काय की?